आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
मोलगी ता अक्कलकुवा हद्दीत जबरी चोरी करणारे आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात घेण्यात आले आहेत. एकूण तीन आरोपींसह 1,75,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मोलगी पोलीस ठाणे हद्दीतील उर्मिलामाळ गावाजवळ फिर्यादी नामे आकाश सुरेश जलोतकर, वय 26, व्यवसाय केंद्र मॅनेजर, फायनान्स कंपनी, राहणार श्रीरामनगर, अक्कलकुवा, जी. नंदुरबार हे त्यांचे फायनान्स कंपनीचे कर्ज वसुलीचे रोख रक्कमसह त्यांचे मोटारसायकलीने जमाना येथून अक्कलकुवा येथे जात असताना उर्मिलामाळ गावाजवळ चाप वळण रस्त्यावर तीन अज्ञात इसमांनी फिर्यादी यांची मोटारसायकल थांबवून फिर्यादीजवळील असलेल्या काळ्या रंगाची बॅग जबरदस्तीने हिसकावून नेली. त्यातील फिर्यादी यांचेकडील रोख रक्कम टॅबसह पळून गेले म्हणून मोलगी पोलीस ठाणे अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेमार्फतीने समांतर तपास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा आरोपी नितीन वळवी व त्याचे साथीदार अशांनी यांनी तळोदा येथील चिनोदा गावात असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांचे मार्गदर्शनाखाली पथकाने चिनोदा येथे जाऊन सदर नितीन वळवी यास ताब्यात घेतले. त्यामध्ये आरोपी कृष्णा विक्रमसिंग पाडवी, राहणार वाण्याविहीर, संदीप किरता वळवी, राहणार पिपरखंड पाडा. पथकाने तीनही आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून रोख रक्कम 85,000, 10,000 रुपये किमतीचा टॅब, 80,000 रुपये किमतीची गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल व इतर असा एकूण 1,75,100.